एक अशी भीती जाता नी उदक सगळी मरतली म्हणून आणि माझी मम्मी याद असा सारखी वाचलं झाल्या परत मिळूया म्हणून कोण आणि आम्ही इतकी भिली नी ज्यांना मम्मी हे असे म्हटले त्यांना गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मयमोगाचं येवकार बरे सकाळ झाली असा आणि आय दिसभरात कित जाता ते तुमका कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत आता किचनात वत आणि आज करपा करप तातिया करी कारण की प्रिनेशाक खूप आवडा तातिया करी सो चला सो आय जो तातीया करी करता याच्या पहिली बऱ्याच फाटी तुमका तातिया करी पण आज मशी दाखायचा तुम्हाला चारच तत्वी कुडुपा दोघली दोन चमचे हवीन तेल घातलेले असा किती यो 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 हवे चालू असा कुई उडेल असे उडो बस तू चुप रे बाबा तू चुप रे हम्म फोटींग <laughs> साथ कुछ भी बी है बरे आणि आता नी हा हंगा हो कांदो घालता ते चार कांदे जे रफली चॉप केले असा तो पहिली आमच्या नी हलके सोनेरी रंगाचे गोल्ड हलके गुलाबी कांदे करपचे आमक गॅस मातस फास्ट आणि टमाट बरे भाजप तरच तुमचे जे करी आता ती बरी जाता आता आम्ही टमाट घालूया टमाटांनी दोन रफली चॉप केलेले हरवे मिरसंग टमाट हांवें चार रफली चॉप केलेले असा in levo, in levo, in levo, in levo, ja. मसाले सांगता गरम मसालो एक चमचो एक चमचो धणेपूड एक चमचो लाल तिखट पाव चमचो हळद एक चमचा कश्मीरी चिली पावडर सो हो मसाले असा हे बरे भाजून आणि माते भाजूया ती कापून दलेली असा आता आम्ही ही सुद्धा फ्राय करूया हो हे काढूया आम्ही कापून दवरलेली असा आता नी ह मीठ असे स्प्रिंकल करूया त्याचबरोबर इल्ली हळद त्याचबरोबर कश्मीरी चिली पावडर असा करता मिक्स करप आणि एक एक तेलात सोडया उलटो पडलो असो ओके okay. तुमका लिंबू जर लिंबू पिळू शकता तुम्ही लिंबूसुद्धा पिळून घालता याच्यात पण ना ते पलटूया वेळ असं पलटवची पलटणारे पलटले सुद्धा हट्टी ताती कसो पलटना अरे पलट हट्टी एक नंबरच फायनली पलटला आता हे ताती जी हे काढूया आम्ही काढतो थण झाले असा आता हे उदक न घालता हा मिक्सरात लायता बरे जाय झाले उदक घालतले पण पहिली उदक घाल ना सगळे बाहेर येतले त्याका लागून सो so, येस yes. तर कानो टमाट एकाच टायमा माझे सगळे गेले आ, मिक्सरात आणि आवेंनी सुरवातीक बिलकुल उदक घालू ना आणि मागीर उदक घातले बरेच सुरवातीक उदक कित्याक घालना उदक घातले नी सगळेशे वयर येतले आणि ते सारके ब्लेंड सुद्धा जाऊ त्या खात सदा करता पहिली ब्लेंड करता हलके आणि उदक इल्ले घालता आणि वाडटा तुम्ही तसे करून पया सो आता हा हे वाटा वाटून वाटून घेतलेले आसा हांवें आणि इले लसूण लसूण फ्रश केलेलं आले ना जिरे घातले एक चमच आता आम्ही ह्याच्यातली मसाले घालूया मसाल्या तसं हा मीठ घालता परत आम्ही आता आम्ही त्याचे वाटण असं ते घालूया हंगा मॅगी वेज क्यूब घालता सदा सांगता तुम्हाला खची ही करी नी बरी जाताय एका एक छोटूशा मसाल्या ह्या पॅकेटाचे जाऊ नका इतकी बारीकशी पुडी असा कित जातले ना टेस्ट जात खूप चेंज जाता करीची At jeg kan lige blive boilende, må jeg måtte tætte over i et. Zakkertal af mig. Zakkertal under i. Can't. I, can't. I can't. Five minutes later. jeg uh. आणि ह्याच्यात शेवटचे इनग्रीडियंट्स म्हटल्या दोन असा इन्ग्रेडियंट एक म्हटल्या इल्ली कसुरी मेथी बारीक चिरलेली वली कोथमीर घालूया कढी रेडी असा नक्की करून काय अशा प्रकारे तर मित्रांनो हा आता भीत असा जेवण झाले माझे बरे आयज नी प्रिनेशाची फेवरेट तातिया करी केली हा आणि त्याका नी तातिया करी कढी कि आवाट की आवाटा नी तो खूप खुश जाता तुमक रिएक्शन सुद्धा दाखयता की जेव्हा ते सांगता की तातिया करी केली तो किं म्हणता ते पया तुम्ही सो अजून वेळ असा अजून अर्ध वर असा येतो आ टॉपिक पया कसो बदलता मामी, मामी भी... वारे पै कसे येता ए प्रिनेश असो यो सो यो असो यो हा आजनी तातिया करी केली तात्या करीजती तात्या कडी खातलो काय घेऊन आले खातलं मरे तातिया करी तू तु तुक आवड तशी केली Huh? Daddy, I just go down. Oi. Two. Two. Three hours later. आई असा सव्वीस जुलै सव्वीस जुलै दोन हजार पाच यावेळी हा थुंच शिले बॉम्बेत आणि प्रत्येक किती ना असता तरी अनुभव हो दिस स्पेशली मुंबईकरां केन्नाच न विसरणारो असो असा कारण की बऱ्याच लोकांचे कुटुंब गेले आ, स्पेशली जी स्कुलाची भुरगीं आसा त्यांची बुकां कांयच उरू ना कोणाचे आणि ज्यांची एकदम सकल घरं आशिली त्यांच्या तर घरातले काहीच सुरू ना सरकारान तशी मदत सुद्धा केल्या पण म्हणता नी जे आपले पन्ने असतात ते गेल्याचे दुःख दुसरे काय नसता सो हा जे दोन हजार पाचांना आय थिंक तेरा 14 वर्षाचे असतं आणि माझा अनुभव सांगता तर दुपारचे दोन जी दोन की तीन आणि मम्मी न्यूज पहिली की पाऊस खूप वाढलो म्हणून आणि कोणीतरी कोणी तरी न्यूज हाडली की भुरग्यांक शाळेतून हा म्हणून आम्ही सो माझी मम्मी म्हणपा लागली की तू जा आणि माझी जी सेकंड सिस्टर असा तिका हाड म्हणून सो हा तसेच गेले आमच्या गल्लीच्या बाहेर न्ही त्यांना कितें झाले अशे लाटो व्हायना समुद्राच्यो तश्यो लाटो आशिल्ल्यो आणि त्या लाटांक पार करत करत एकमेकांक हात दीत दी म्हाका एक बरें आशिल्लें माझे की म्हाका गल्ल्यो खबर आशिल हांगासून मेन रोडासून हांव एक गल्ली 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 करत एकदाचे मेन रोडार पावलें आणि थंय मातशें कमी आशिल्लें उदक फुडे तरी सगळी कडेन मागीर तशें करत करत हांव शाळेत पावलें आणि पूजा आणि म्हाका याद असा तेचो जो फ्रेंड आशिल्लो तेका कारण तोही आमच्या एरियेंतलो आशिल्लो पूण म्हाका प्रणिताक घेऊले मागीर तेका मागीर दुसरे एक काका असा त्यांनी हाडले सो पूजा आणि माझ्या बाजूक जो, जो चलो तो आणि तेका घेऊन हांव आम्ही चलता तिगा आणि लाटो अशे येऊन भय दिसतालो आणि पूजा म्हणता दिदी हा कसे वतले असे पावस आणि मेन जो आमचा एरिया आशिल् नी थुसून वसपास वाटूच नशिली म्हणजे इतले लाटा येताले नी की एंट्रीच ना म्हणजे जो वतलो तो डायरेक्ट बाहेर पवतला पण मला किती म्हणजे गल्ल्यो खबर आशिल त्याला हा गल्ली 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 करत ह्यांना वेले हवे आणि फायनली आम्ही घरा पवली पण मजा किती जाणा की हांव घरा पवले न्ही त्यांना म्हाका कळले की मम्मी आ, मम्मी मागीर कळं की खूप पाऊस पडलो आणि हांव सुद्दां वसू शकता आणि तिका इतलो भय पडलो की ती गेली ती तिने आमेलं ते शेजारचे मैदान असतं थुं गेले ती पर्यंत उदक आशिल्लें सो ती खूप भिली आणि ती तशी घर आली आणि येताना पूजा प्रणिता मेळ तिका सो प्रणिता घेऊन घर आली आणि घरा येऊन तर आम्ही आशिली सो त्यांना तिचं जीव भांड्यात पडलो झाले मागीर आमका आता भय आशिल्लो आमच्या पप्पांचो कारण की आमचे पप्पा त्यांना जोगेश्वरी की ताडदेव खरी आशिले आणि त्यांना तितला फोन सुद्धा तितले ह्या नशिले नी पप्पांनी आय थिंक म्हाका याद ये पप्पान एक फोन केल्लो आणि सांगलेलो हांव सेफ आसा म्हणून आणि तरी पूण मम्मीक आमकां कोणाकूच नीज ना कारण लाईट बी काहीच नाशिल्ली त्या दिसा आमच्या चाळीत तितले उदक भरूंक नाशिल्लें जितले बाकीच्या चाळीत भरलेलें सो मागीर सकाळ जाता उपरांत पप्पा आयले आणि पप्पा आले आणि मातशें बरे दिसले की पप्पा सेफ असा पप्पा साखळ करत करत आयले असे पप्पा सांगताले की इतकी लोकांशिली की आम्ही सगळे साखळ करत करत चलत म्हटल्या ते ताडदेव की जोगेश्वरी जोगेश्वरीसून चलत पेवत म्हटले तरी चलता थुंसून चलत पप्पा राहिले आणि त्याच्या उपरांत मागीर ते झाले पप्पा आयले आणि पप्पा आमचा नेदलेलो आणि सकाळी एक अफवा पसरली की मम्मी मार्केटात गेली आणि एक अफवा पसरली की पवईची लेक फुटली म्हणून म्हणजे बाण फुटलो की दरवाजो उघडलो म्हणून सो माझी मम्मी इतली भिली माझी मम्मी एकटी की ते बाकी सगळी जणां कोण कोण तांदूळ घेऊन व तांदूळच थुई उडयले कोणी दूध वरताले दूधची पिशवीत थुई उडयली सगळी धावताली आणि एक अशी भीती जाता नी उदक सगळी मरतली म्हणून आणि माझी मम्मी म्हाका याद असा सारखे सगळे नी तांदूळ बी एक ठिकाणी दवरून नी, नी असे आणि पैसे घेतले तिने असे बोलसा आमका पैसे दिले आणि लागली जगल वाचलं झाल्या परत मिळोया म्हणून अशा कोण आम्ही इतली भिली नी ज्यांना मम्मी हे असे म्हटले त्यांना सो मागीर आम्ही सकल देवली आणि सकल देवल्यानंतर कळले पप्पा आम्ही सांगता पप्पा चल चल पप्पा तुम्ही भिजणार आणि पप्पा आमचं थकलेलो थकलेलं पप्पा असू किती जाता ते जाऊ हा हांगा न्हिदतलो आणि पप्पा निदलेलो आणि की सगळ्यां कळले की ती फेक न्यूज असा सो फेक निूजचे किती जाऊ शकता हे त्यांना अनुभवले सो खातीर खूप म्हटलं खूप वाईट आमचे लग बरे आशिले की आम्ही बरी इतल्या पावसातून सुद्धा सुखरूप आयली घरां नाल्या इतले लहान ना लहान मुला गेली पावसात व्हावून कोणाकोणाची घरां गेली सो हो दीस हो हो जो असा नी हा केन्नाच के विसरुप ना सो यस होच मा एक अनुभव आशिल्लो जो तुमच्या तुमच्याकडे सांगताले चहा वांगडा हो लाडू असा हो सयेचो लाडू असा आणि खूप बरं लागता तुम्ही हो लाडू खाल्लो हो खाल्ला कमेंटात नक्की सांगा मला हो लाडू खूप म्हटल्या खूप आवडता आणि इलोस असता पण बजट फ्रेंडली सुद्धा असा आणि खूप बरं लागता तुम्ही केली जर हो लाडू दिसलो जर नक्की खाया सयेचा हो लाडू असा बेस्ट लागता कोकोनट लड्डू आणि अजून एक आव एकटे भीतर किती ते ते ते, ते एक बसता तेही सांगता कारण नी हा तुमच्याकडे आता उलय किती किती तेही सांगता किती जात पहिली कशी आम्ही सगळे एकत्र बसताले आता एक एकाच्या टायमाक एक च्या तो आई पहिली मागीर दिनेश पिता असे जाता त्याका लागून मिसमॅच जाता टायमिंग आणि उलय त्यांना माजरं आमच्याकडे सध्या वाढली उल मधी मधी म्याव करता म्हणून हा भितर च्या और कुछ कुठली रात झाली असा आणि रातचे जेवण नी मोस्टली हा दोन टायमांचे करता पण आयज जी आ, अंडा करी केली नी ती इतली बरी झाली की ती सोपली आणि त्या लागून आता हा अंडा भुर्जी केल्या आणि आता भुर्जी झाल्या माझी करून आता हे रोटी करता हा हो, आणि हे सदांचेच असता जेव्हा जेव्हा हा रोटी करता रातचे त्यांना म्हाका दिनेश हेल्प करता कारण एकटे करपाक गेले जाल्यार खूप वेळ लागतो हो दोघांनी मिळून केले जाल्यार रोखडे जातले आणि हो थं आऊ जेवता तिका मी पहिली दिले कारण की आमकां खूप उशीर जावपा आशिल्लो जेवण जाता हो म्हटल्या सो येस आणि मला खूप मजा येतात कारण की त्या टायमा आम्ही उपक्रम मिळतं सारखे ना दिसभरात त्याच्या कामात हा माझ्या कामात आणि वेळ सुद्धा मेळना मागी रित औषध गाव म्हणत बरे दिस रातभर खोकता जेव म्हणून कसो जेवणा प्रिनेश जेवक ना निदलो असोच सो न्ही प्रिनेशाच्या शाळेत तिथी जेवण असा फाल्यां बेगीन आसा कारण जेवण हांगासून व्हरपाचें असा ताका लागून जेवण म्हटल्या म्हाका पुरी आणि भाजी करपाची असा सो शाळेक सुद्धा जातली आमका आणि आमकां सुद्धा जातली सो हां तर असं आशिल आईचं दीस आईचा ब्लॉग आय होप तुमका आईचा ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला जर लाईक शेअर कमेंट नक्की करा तुम्ही ब्लॉग पळता पण कमेंट करना लाईक करना सो एक कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब मात करून वसा तर फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट